नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंगळावेळ प्रकाशन यांच्यातर्फे पिंगळावेळ DiwaliAnk दोन हजार पंचवीस साठी लेखन साहित्य मागवलेलं आहे. आता कोणत्या प्रकारचं साहित्य त्यांना अपेक्षित आहे याबद्दल व्यवस्थित माहिती ऐकून घ्या. फक्त गूढ, रहस्य, भयकथा किंवा लघु कादंबरी पाठवायची आहे. भयकथा, रहस्यकथा, गूढ कथा किंवा लघु कादंबरी. कविता स्वीकारल्या जाणार नाहीत. किमान शब्द मर्यादा आहे दोन हजार. कमाल शब्द मर्यादेला बंधन नाही. केव्हापर्यंत साहित्य पाठवायचं आहे? पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपल्या कथा किंवा लघु कादंबरी पाठवायची आहे. आपलं जर साहित्य स्वीकारलं गेलं तर ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत वैयक्तिकरित्या कळवतील. आपलं साहित्य निवडण्याचा अधिकार फक्त संपादक आणि परीक्षकांकडे असेल. साहित्य का स्वीकारलं गेलं नाही याची कारणं देण्यासाठी प्रकाशक बांधील नाहीत. साहित्य प्रकाशित झाल्यानंतर अंकाची एक प्रत घरपोच पाठवण्यात येईल. जास्त अंक हवे असल्यास त्यासाठी सवलतीच्या दरात विकत दिले जातील. लेखकांना कोणतंही मानधन दिलं जाणार नाही, पण Diwali अंकाची एक प्रत घरपोच पाठवली जाईल. आपलं साहित्य जे आपण Diwali अंकासाठी पाठवणार आहोत ते अप्रकाशित असावं. साहित्यातील मतांसाठी पूर्ण जबाबदारी लेखकाची असेल. हे त्यांचे काही नियम, अटी किंवा अपेक्षा आहेत. कुठे आपलं साहित्य पाठवायचं आहे तर टेक्स्ट स्वरूपात पाठवायचं असेल तर ते त्यासाठी मेल I D दिलाय, त्याचप्रमाणे पत्ता देखील दिला आहे जर आपल्याला बाय पोस्ट पाठवायचं असेल तर. एक मोबाईल नंबर पण दिला आहे. हे सगळं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. अजून एक त्यांनी आवाहन म्हणा किंवा एक योजना आहे त्यांची. आपलं पुस्तक जर प्रकाशित झालं असेल तर आपण आपल्या प्रकाशित पुस्तकाची जाहिरात आपल्या फोटोसह यांच्याकडे प्रकाशित करू शकतो.
त्यासाठी दोन हजार रुपये लागतील जे आता सांगितलं, आणि आपल्याला अंक मोफत मिळेल. तर हा अंक संपूर्ण महाराष्ट्रात प्रकाशित होत असतो, तर आपलं पुस्तक यामार्फत संपूर्ण महाराष्ट्रात प्रकाशित होईल. माहिती, पुस्तकाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचू शकेल. तर त्या जाहिरातीसाठी जो संपर्क क्रमांक आहे तो एकच आहे त्यांनी दिलेला, तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर खूप खूप शुभेच्छा या साहित्य लेखनासाठी. नियम अटी मान्य असतील तर जरूर या Diwali अंकासाठी आपली Katha किंवा लघु कादंबरी पाठवा. यासाठी कमा किमान म्हणजे कमीत कमी दोन हजार शब्द आणि जास्तीत जास्त शब्दांना मर्यादा नाही. खूप शुभेच्छा लेखन साहित्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.